Chhatrapati संभाजीनगरमधून एक विचित्र घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वैजापूर तालुक्यातील कांगोणी शिवारात नेहमीप्रमाणे शेतकरी आपल्या कामात मग्न होते. त्यावेळी अचानक आकाशातून पांढऱ्या रंगाचा डब्बा आणि त्याच्यासोबत एक फुगा खाली पडला. अचानक आकाशातून फुगा आणि पांढरा डबा समोरच पडल्यानं शेतकऱ्यांमध्ये उत्सुकतेसोबतच भीतीचं देखील वातावरण आहे. शनिवारी सायंकाळी हा प्रकार समोर आला. वैजापूर तालुक्यातील कांगोणी शिवारात आकाशातून झेपावलेला फुगा आणि पांढऱ्या रंगाचा डब्बा शेतजमिनीवर पडला. त्यामुळे नागरिकांसोबत प्रशासनाची देखील चांगलीच धावपळ उडाली. आकाशातून पडलेली ही वस्तू हवेचा दाब, उष्णता, हवेतील आर्द्रता, हवेची दिशा आणि पावसाचा अंदाज दर्शवणारं यंत्र असून ते नादुरुस्त झाल्याने पडले असावे असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरम्यान सापडलेल्या यंत्राचे अवशेष पुणे येथील हवामान विभागाकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.